ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. आज अपूर्वाचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आली हं? आणि तिला अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. तिच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. तिला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तिनं जीवनामध्ये सुखी समाधानी राहावं, तिनं जीवनात खूप काही प्रगती करावी, हं? याकरता प्रार्थना करण्यात आली. तसेच तुम्हा सर्वांना एक सूचना आहे की तुम्ही कधीही तुम्हाला वाढदिवसानिमित्त अथवा कुठल्याही निमित्त ओंकारेश्वरस जर अभिषेक करायची इच्छा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी मला मॅसेज करून सांगणे अथवा फोन करून सांगणे. कारण काय होतं, अचानक आल्यानंतर खूप अ, उशीर होतो ना, हं? अ, इतर कामाचं नियोजन थोडंसं बिघडतं. म्हणून मी तुम्हाला एक सूचना देतो की तुम्ही आदल्या दिवशी मला कळवत जा, म्हणजे मला व्यवस्थित सकाळच्या वेळेला अभिषेक वगैरे करताना म्हणजे व्यत्यय होत नाही हं. तर असो, अ, ही सूचना संपली. ओम नमः शिवाय.